नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. सतरा जुलै वार आहे बुधवार. या दिवशी आलेली आहे देवशयनी मोठी आषाढी एकादशी. एकादशी श्रीहरी विष्णू यांना समर्पित असते. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल व कृष्ण पक्षातील अकरावी तिथी म्हणजेच एकादशी या नावाने संबोधली जाते. विष्णूला अत्यंत प्रिय असणारी अशी ही तिथी आहे, अशी तिची प्रसिद्धी आहे. प्रत्येक महिन्यात दोन एकादशी याप्रमाणे वर्षातून चोवीस एकादशी येतात. उपवास व जागरण करून संपूर्ण दिवस हरिकीर्तनात घालवणे हा या दिवसाचा विशेष हेतू असतो. वटपौर्णिमा म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमा झाली की सर्वांनाच आषाढी एकादशीचे वेध लागतात. आषाढ महिन्यातील शुद्ध एकादशीस महाएकादशी किंवा शयनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जाते. या दिवशी विष्णू शयन करत असतात आणि शयनी असं नाव पडलेलं आहे या एकादशीला. ही एकादशी अत्यंत शुभ असल्याने यामुळे या दिवशी जर आपण काही उपाय केले तर श्रीहरी विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या जीवनातील दुःखाचा नाश होत असतो व आपल्या जीवनामध्ये यशप्राप्ती आपल्याला मिळत असते. अत्यंत शुभ दिवशी काही उपाय केले तर त्या उपायांचं आपल्याला लगेचच फळ प्राप्त होत असते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक प्रभावशाली उपाय सांगणार आहे. देवशयनी आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला एक या झाडाचं पान तोडून आणायचं आहे आणि अशा ठिकाणी अर्पण करायचं आहे. हे पान घरात आणल्यानंतर तुमचं तीन तासात किंवा रात्रीतून नशीब चमकेल. सात जन्माचे दारिद्र्यसुद्धा एका रात्रीत संपेल आणि तुमचं नशीब देखील उजळेल व तुमच्या ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहे त्या ताबडतोब पूर्ण होईल. असा अत्यंत सोपा उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तुळशीला धार्मिक आध्यात्मिक दृष्टिकोनातून मानवी जीवनाच्या सर्व दुःख संकट दूर करण्यासाठी खूप कल्याणकारी म्हटले गेलेले आहे. म्हणून आपण रोज तुळशीची नित्यनियमाने पूजा करावी आणि सकाळी आंघोळ केल्यानंतर तुळशीला जल अर्पण करता वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र नक्की म्हणावा. यामुळे पती पत्नीमध्ये वाद होत नाही. घरातील स्त्रिया तुळशी मातेची विधिवत पूजा करत असतात आणि तुळशीला अर्घ देत असतात. संध्याकाळी तुळशी माताजवळ तुपाचा किंवा तेलाचा दिवासुद्धा लावला जातो.
आपल्या घरातील सर्व दुःख संकटाचा नाश होण्याकरिता व आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, दीर्घ आयुष्य, सौभाग्याची प्राप्ती होण्याकरिता व रोज तुळशीचं एक पान खाल्ल्याने सकारात्मकता वाढत असते आणि स्मरणशक्तीसुद्धा वाढत असते. व जोपर्यंत आपण श्रीहरी विष्णूला नैवेद्य अर्पण न करताना तुळशीचे एक पान नैवेद्यामध्ये टाकत नाही तोपर्यंत श्रीहरी विष्णू नैवेद्य ग्रहण करत नाहीत. व देवांच्या पिण्याच्या पाण्यामध्ये तुळशीचे पान आवर्जून टाकावे. आपल्या वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की रोज तुळशीची पूजा केल्याने त्या घरात यमदूत कधीही येऊ शकत नाही, त्या घरामध्ये कधीही विघ्न येत नाही. तुळशीला हरिप्रिय म्हटले गेलेले आहे. तुळशीची रोज पूजा केल्याने त्या घरामध्ये यमदूत कधीही येऊ शकत नाही, त्या घरामध्ये कधीही विघ्न येत नाही. तुळशीला हरिप्रिय म्हटले गेलेले आहे. या दिवशी विठ्ठल रुक्माईला तुळशीचे हार अर्पण केले जाते, म्हणून ही एकादशी सर्वात चोवीस एकादशीपेक्षा खूप मोठी मानली जाते. म्हणून हा एक उपाय आपल्याला करायचा आहे, कारण एकादशी श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. हा उपाय तुम्हाला एकादशी तिथीला केल्यानंतर याचं निश्चितच आपल्याला शंभर टक्के फळ प्राप्त होईल. सकाळी वेळ नसेल तर दिवसभरामध्ये हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. तर पहा, हा उपाय करण्याकरिता तुम्हाला एक तुळशीचं पान लागणार आहे. तर पहा, एकादशीला तुळशीला हात लावू नये असं म्हटलं जाते, म्हणून तुम्ही तुळशीचं जे एक पान आहे ते एकादशीच्या आदल्या दिवशी तोडावे. जर तुम्हाला तुळशीचं पान तोडण्याकरिता लक्ष राहिलं नाही किंवा तुळशीजवळचं जे पान आहे खाली पडलेलं ते तुम्ही हा उपाय करण्यासाठी घेऊ शकता. किंवा जर तुमच्याच्याने तोडणंही शक्य होत नसेल किंवा तुम्हाला खाली पडलेलं जे एक पानसुद्धा सापडलेलं नसेल तर तुम्ही बाजारमध्ये जिथे फुले आहेत तर तिथे तुम्हाला हे पान लगेचच मिळून जाईल. आणि त्यानंतर एक तांबणाचं ताट घ्यायचं आहे, हे पान त्या ताटामध्ये ठेवायचं आहे आणि त्यानंतर स्वच्छ जल यामध्ये टाकायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत जे तुळशीचं पान आहे त्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक अगरबत्ती, तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. आणि हा जो उपाय आहे तिथे बसूनच तुम्हाला श्रीहरी विष्णूचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा श्रीकृष्ण बाळ आहेत त्यांच्यासमोर हा तुम्हाला उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही हळदी कुंकू घ्यायचा आहे आणि गंगाजल टाकायचं आहे आणि भिजवून घ्यायचा आहे आणि तुम्हाला एक काडी घ्यायची आहे आणि त्या काडीच्या साहाय्याने तुम्हाला या पानावर स्वस्तिक काढायचं आहे. तर पहा, स्वस्तिक काढत असताना स्वस्तिक अजिबात चुकवू नये, अशा पद्धतीने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे.
व त्याच्या लाईन ज्या आहे ते व्यवस्थित बघून नक्की काढाव्यात. जर तुम्ही चुकीचं स्वस्तिक काढल्याने तुम्हाला याची फलश्रुती मिळत नाही. आणि त्यानंतर एक कागद तुम्हाला इथे घ्यायचा आहे. लाल किंवा निळ्या रंगाचा पेन इथे तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या कागदावर तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती लिहायची आहे. तुम्हाला धनप्राप्ती हवी असेल, भरपूर पैसा हवा असेल, नोकरी असेल किंवा व्यवसाय असेल किंवा नोकरीमध्ये बढती हवी असेल किंवा शिक्षणात जी प्रगती आहे ती भरभरून व्हावी, घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहावी किंवा पती पत्नीमधील वाद असेल, जी काही तुमची इच्छा आहे त्या पानावर तुम्हाला लिहायची आहे. तुम्ही भरपूर प्रयत्न करत आहात तरीही तुम्हाला इच्छापूर्ती होत नाही किंवा तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होत नाही. आपण जी काही मेहनत करत असतो त्या मेहनतीला आपल्या नशिबाची साथ हवी असते. म्हणून श्रीहरी विष्णूची अशी विधिवत पूजा केल्याने, हा उपाय केल्याने नक्कीच तुम्हाला यशप्राप्ती मिळत असते. आणि त्यानंतर हे जे पेपर आहे किंवा कागद जो तुम्ही घेतलेला आहे त्यावर इच्छा लिहिलेली आहे. हे जे पान आहे तुळशीचं ज्यावर स्वस्तिक तुम्ही काढलेलं आहे तर त्या पानावर हे स्वस्तिक काढलेलं पान जे आहे ते ठेवायचं आहे. सर्वात प्रथम एक प्लेट तुम्हाला घ्यायची आहे. प्लेटवर तुम्हाला जे कागद तुम्ही त्यावर इच्छा तुम्ही लिहिलेली आहे त्यावर तुम्हाला ते तुळशीचं पान जे आहे ते ठेवायचं आहे आणि थोडेसे अक्षता यावर टाकायचे आहेत. आणि ही प्लेट तुम्हाला देवघरामध्ये श्रीकृष्ण बाळ आहेत किंवा सत्यनारायण देव आहेत किंवा श्रीहरी विष्णू यांचा फोटो आहे त्यांच्यासमोर तुम्हाला ही प्लेट ठेवायची आहे किंवा माता लक्ष्मीच्या फोटोसमोर तुम्हाला ठेवायची आहे. आणि त्यानंतर तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती माता लक्ष्मीसमोर तुम्हाला बोलून दाखवायची आहे. आणि त्यानंतर श्री महालक्ष्मी देवी नमः या मंत्राचा एक जपमाळ करायचा आहे. आणि त्यानंतर ज्या कागदावर तुम्ही तुळशीचं पान टाकलेलं आहे तर त्याची तुम्हाला पुडी तयार करायची आहे. जी पुडी तयार केलेली आहे त्या पुडीमध्ये एकवीस तांदूळ तुम्हाला टाकायचे आहेत. आणि त्यानंतर लाल रंगाचं वस्त्र किंवा पांढऱ्या रंगाचं वस्त्र तुम्हाला इथे घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ही पुडी तुम्हाला बांधायची आहे आणि त्याची पोटली तयार करून घ्यायची आहे. व त्यानंतर संध्याकाळ होण्या अगोदर तुम्हाला तुळशीला ही पोटली बांधायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत तुम्हाला ही पोटली तुळशीच्या मुळाशी बांधायची आहे किंवा तुम्ही एखादी फांदी आहे त्याला बांधू शकता. तुमच्या इच्छापूर्तीसाठी पुन्हा तुम्हाला तुळशी माताला तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे. मी भरपूर कष्ट आणि मेहनत करेन पण माझ्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहू द्या, घरामध्ये माता लक्ष्मी कायम राहू द्या व घरामध्ये धनधान्य, ऐश्वर व पैसा भरपूर कर्ज झालेला आहे ते कमी होऊ द्या. घरामध्ये नेहमी जे वातावरण आहे ते शुद्ध असावं व शांतमय असावं असं तुळशी माताला तुम्हाला बोलून दाखवायचं आहे. आणि माझे जे कष्ट मी केलेलं आहे त्या कष्टाला, मेहनतीला मला नेहमी तुझी साथ हवी आहे. माझ्या घरामधून व माझ्या जीवनामधून ज्या सकारात्मक गोष्टी आहे त्या नेहमी राहू दे व नकारात्मक गोष्टी माझ्या मनामध्ये कधी येऊ देऊ नको.
परंतु पहा, हा उपाय तुम्ही करत असताना संध्याकाळच्या अगोदर तुम्हाला दिवे लागण्याच्या वेळेस अगोदर करायचा आहे, कारण संध्याकाळी झाडाला स्पर्श करू नये असं म्हटलं जाते. आणि रोज तुम्ही संध्याकाळी दिवा लावत असताना तुम्हाला पोटली जी बांधलेली आहे तर त्याला अगरबत्ती आणि जे दिवा घेतलेला आहे तो ओवाळायचा आहे आणि तुमच्या मनातील जोपर्यंत इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला तुळशी माताला तुमच्या मनातील इच्छाही व्यक्त करायची आहे, ज्यामुळे लवकरात लवकर इच्छाही लवकर पूर्ण होते. असा हा उपाय एक नक्की करून पहा, तुमच्या जीवनातील सर्व दुःख नाहीसे होतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.